श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार सोमवार वीस ऑक्टोबर या दिवशी आलेली आहे नरक चतुर्दशी. या दिवशी नरकासूर राक्षसावर भगवान श्रीकृष्णाच्या विजयाचे स्मरण केले जाते. या दिवशी पहाटे लवकर उठून अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. यमराजाची पूजा करून अकाली मृत्यू टाळण्यासाठी त्यांच्या नावाने एक दिवासुद्धा आज लावला जातो. आता या तिथीचा जो कालावधी आहे तर तो एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी चतुर्थी तिथीची सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी चतुर्दशी तिथीची समाप्ती होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी हनुमानाची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी केलेले उपाय सौंदर्य आणि आरोग्य सुधारण्यास मदत करते असे मानले जाते. या दिवशी नवीन कपडे घालणे, पारंपरिक पदार्थ जसे की पुरणपोळी आणि मिसळपाव खाणे यासारख्या गोष्टी केल्या जातात. संध्याकाळी घर दिव्यांनी उजळवले जाते. या छोट्या छोट्या गोष्टी आपण नरक चतुर्दशीच्या दिवशी करत असतो. आणि त्याचबरोबर आज आपल्याला आपल्या घरामध्ये संध्याकाळी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये तुम्हाला संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. या उपायामुळे काय होईल, शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, चोवीस तासात घरातील इडापिडा नकारात्मकता संपेल. असा हा प्रभावी उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. नरक चतुर्दशीच्या दिवशी केलेल्या उपायांचा आणि सेवेचं फळ हे आपल्याला खूप लवकर मिळत असतं. बघा, आज नरक चतुर्दशी बरोबरच सोमवती अमावस्या देखील असणार आहे. कारण अमावस्या तिथीची जी प्रारंभ आहे तर तो आज दुपारी साडेतीन वाजता होणार आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही उद्या होणार आहे. त्यामुळे नरक चतुर्दशीमध्येच अमावस्या आल्यामुळे आज सोमवती अमावस्येचा दिवस देखील साजरा केला जाणार आहे. त्यामुळे आज तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जर कुठे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे, महादेवांवरती जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक बेलपत्रसुद्धा महादेवांवरती अर्पण करायचं आहे. आज संध्याकाळी घरामध्ये कर्पूर होम करायचा आहे. आपल्याला नारळ घ्यायचा आहे, नारळावरती चार ते पाच कापूर ठेवायचे आहे आणि त्यानंतर जोपर्यंत हे कापूर जळत आहे तोपर्यंत तिथे बसूनच श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे घरातील ज्या काही वाईट शक्ती इडापिडा असतात ना तर त्या दूर होतात. त्याचबरोबर आज चुकूनही कोणासोबतही भांडण करायचं नाहीये. घरामध्ये शांती एकोपा ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि घरामध्ये आज तुम्हाला देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या विशेष सेवा अशा करायच्या आहेत. त्यामध्ये आज तुम्ही महालक्ष्मी अष्टकम, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी चालिसा, विष्णू चालिसा या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. बघा, ज्यावेळेस आपण हे सर्व स्तोत्र आणि मंत्र पठण करतो त्यावेळेस आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती असतात ना तर त्या आपोआप नष्ट होत असतात. आज घरामध्ये कुठेही केर, कचरा, धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची काळजी घ्या. फरशी पुसत असताना त्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून आपल्याला आपली फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यामुळे घरामध्ये कुठे जर निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती सर्व नष्ट होत असते. अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी आज आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर देवांना ज्यावेळेस आपण स्नान घालतो त्यावेळेस दही दुधाने आज देवांना स्नान जे आहे तर ते घालायचं आहे. त्याचबरोबर आज घरामध्ये तुम्हाला संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तो देखील करायचा आहे. बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी अडथळे आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत तर त्यामध्ये तो खर्च होऊन जात असेल, आजारपण सतत घरामध्ये येत असेल, एखादा असा शत्रू असतो आपल्या आजूबाजूला असे काही लोक राहत असतात ना त्यांच्या त्यांना आपली झालेली जी काही प्रगती आहे तर ती बघवत नाही आणि यालाच आपण शत्रुपीडेचा त्रास जे आहे तर ते म्हणत असतो. तर हा जो काही त्रास तुम्हाला होत असेल तर तो सर्व त्रास दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर काय होतं की आपल्या घराला, घरातील मुलाबाळांना सतत कोणाची तरी नजर लागत असते, तर ही सर्व नजर जी आहे तर ती नष्ट व्हावी असं प्रत्येकाला वाटतं की मी ज्या कामामा करेल तर त्यामध्ये मला यश मिळावं, तर त्यासाठीच तुम्हाला हा जो प्रभावी असा उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी करून बघा आणि बघा, ज्या वेळेस आपण ही सर्व गोष्टी करत असतो ह्या सर्व गोष्टी आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप परिणाम करत असतात. त्यामुळे भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला हे सर्व उपाय किंवा ह्या सर्व ज्या काही सेवा असतात तर त्या करायच्या असतात. आता सतत घरामध्ये पती पत्नीमध्ये जर भांडण होत असेल, त्याचबरोबर आई वडील मुलांमध्ये भांडण होत असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आजारपण येत असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता काय करायचं आहे, संध्याकाळी तुम्हाला हा उपाय गोधुली बेला म्हणजेच ज्या वेळेस दिवस आणि रात्र एकत्र येते त्या वेळेमध्ये करायचा आहे, म्हणजेच पाच ते सातचा जो प्रदोष काळ असतो त्या कालावधीमध्ये. पण जर तुम्हाला पाच ते सातमध्ये हा उपाय करणं शक्य होत नसेल तर रात्री बारामध्ये म्हणजेच बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. पण पाच ते सातमध्ये देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि घरातील वातावरण हे पवित्र आणि शुद्ध झालेलं असतं. त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो शक्य झालं तर पाच ते सात या कालावधीमध्ये करायचा आहे. आता काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम आपल्याला देवघरासमोर एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपले जो मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी तुम्हाला हा उपाय ला करायचा आहे. कापूर जो असतो तर तो आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट करत असतो. कापूर जाळल्यामुळे आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं आणि कापुरामुळे घरातील वाईट शक्ती, वाईट नजर जी असते तर ती सुद्धा नष्ट होत असते. आणि त्यासाठीच आपल्याला ज्यावेळेस पवित्र तिथींवरती आपण कापूरचे हे काही प्रभावी उपाय करतो त्याचे चांगले फायदे आपल्याला होतात. आता देवघरामध्ये दिवा वगैरे लावला की एक प्लेट घ्यायची आहे, पण ती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला कापूर घ्यायचा आहे, हा तुपामध्ये भिजवून तुम्हाला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर काही वस्तू मी तुम्हाला सांगत आहे तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहे. पहिल्यांदा आपल्याला घ्यायची आहे काळी मोहरी, त्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि मीठ घ्यायचं आहे. या तीन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती, लहान मुलं यांच्यावरून ही वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला सर्व ओवाळायच्या आहे. पाच पाच वेळेस ओवाळायच्या. वस्तू सेपरेट सेपरेट घेण्याची गरज नाही, याच वस्तू प्रत्येकावरनं तुम्हाला ओवाळायच्या आहे. आणि जो कापूर आपण घेतलेला आहे त्यामध्ये तुम्हाला त्या टाकायच्या आहेत आणि कापूर हा दिव्याच्या साहाय्याने तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केला की याचा जी धुनी असते ना, म्हणजेच धूर जो असतो तर तो संपूर्ण घरातनं फिरवायचा आहे, मुख्य दरवाजावरनं फिरवायचा. आणि जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत मुख्य दरवाजाच्या जो उंबरठा असतो आपला, उंबरठ्यावरती ह्या वस्तू तुम्हाला ठेवून द्यायच्या आहे. एकदा की संपूर्ण कापूर शांत झाला की नंतर उरलेल्या वस्तू निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहे. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे आणि तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.